गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सगळे तुटून जातील.
ते बोलत नाही, मी ते बोलत नाही.
जुन्या रोडचं नावच नका घेऊ तुम्ही.
मला मला फक्त एक गोष्ट सांगा, तुम्ही तुम्ही ही जागा दाखवली, आता ऐकून घ्या हो जवळ, तुम्ही जागा दाखवली, मी कुठे भांडण लावतो?
आम्हाला त्या डीपमध्ये जायला नको लावू तुम्ही. हा, लाईन तुमची चालली आहे, मग लाईन तुमची चालली आहे, भांडणं आमची लावता मग काय?
मी थोडी काय बोलतोय? हा, मी ऐकून घ्या, मी भांडण लावत नाही. तुम्ही डिसाईड करा, तुम्ही डिसाईड करा.
अरे पण जाते कुठून त्यांची लाईन तिथून खरोखर जाणार आहे का ते ते चेक करायचं कोणचं काम आहे?
ते व्हिडिओ नका काढू तुम्ही. व्हिडिओ काढून काय उपयोग नाही होणार आहे. अंगावर अंगावर येईल तुमच्या, अंगावर येईल तुमच्या, अंगावर येईल तुमच्या ते.
व्हिडिओ व्हिडिओ नाही काढत हो आम्ही का नाही. हा, ऐकून घ्या.
ऐका माझी.
कल्याण तालुक्यातील वाहोली गावातून महापारेषणची तेहतीस केव्हीची विद्युत वाहिनी जाते. त्यासाठी मनोरे उभारण्याचं काम सुरू आहे. हे काम स्थानिक शेतकऱ्यांकडून थांबवलं जात असल्यानं अखेर मोठ्या पोलीस बंदोबस्तात सुरू करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमार्फत पडघा ते मालेगाव अशी तेहतीस केव्ही क्षमतेची विद्युत वाहिनी टाकण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. यासाठी कल्याण तालुक्यातील वाहोली गावात वीज वाहिनीचे सहा मनोरे येत आहेत. हे मनोरे उभारण्याचं काम दोन वेळा सुरू करण्यात आलंय. मात्र स्थानिकांनी ते बंद पाडलं होतं. अखेर सोमवारी दुपारी महापारेषणच्या अधिकाऱ्यांनी सत्तरपेक्षा अधिक पोलीस आणि अधिकाऱ्यांच्या पोलीस बंदोबस्तात काम सुरू केलं. यावेळी शेतकऱ्यांचं ऐकून घेत अधिकाऱ्यांनी मार्ग काढला. पुढील तीस दिवसात ज्यांच्या मालकीच्या सात बारा क्षेत्रातून ही वीज वाहिनी जाणार आहे त्या सर्व शेतकऱ्यांना शासनामार्फत योग्य मोबदला देण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
हा महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीतर्फे तेहतीस के व्ही पडघे माळे माळेगाव इलेक्ट्रोड वाहिनीचे हे काम सुरू आहे. यातील सहा मनोरे हे वाहोली गावात येत आहेत. महापारेषण इंडियन इलेक्ट्रिसिटी ॲक्ट छत्तीस दोन हजार तीनच्या section one sixty four, telegraph act तेराच्या एक अठराशे पंच्याऐंशी सेक्शन दहा नु दिलेल्या अधिकारानुसार सध्या या वाहिनीचे काम करीत आहे.
अ, तर आता म्हणजे हा इथे जे सहा खांब येत होते त्यांचा काही विषय वाद वगैरे होता?
सहा खांबाबद्दल सदर शेतकऱ्यांचा अपोज होता, तर त्यांना याआधी पण आपण सर्व बाबी समजवण्यात आलं आहे की महापारेषणला दिले दिलेल्या अधिकारांतर्गत या वाहिनीचं कार्य का हे चालू आहे. भा महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक एक दोन अकरा बावीसनुसार त्यांना झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई देण्यास महापारेषण क कटिबद्ध आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी Swanand न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.